संसाराचं बिरड कधी सुटणार आहे आणि कधी मला भगवत प्राप्ती होणार आहे? हा, याला मुमुक्षु म्हणतात. आणि असे मुमुक्षु वर्गातले लोक तुकोबरायकडे गेले आणि त्यांनी विचारलं, महाराज सांगा मला, या जन्म मृत्यूच्या दुःखातून आम्हाला कोण सोडवणार आहे? तुकोबरायांनी सांगितलं, तुम्हाला देव सोडवणार आहे. देव? मग त्याच्याकरता आम्हाला काय करावं लागणार आहे हे सांगा. हे सांगत असताना तुकोबाराय त्यांना सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये,
नामाचे चिंतन प्रगट पसरा, नामाचे चिंतन प्रगट पसारा,
नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा.
ओ
ओ हो हो आ
असाल ते करा तेथे तेथे, असाल ते करा जेथे तेथे,
जय हो.
असाल ते करा जेथे तेथे, असाल ते करा जेथे
ओ असाल ते करा जेथे तेथे, असाल ते करा जेथे तेथे, सोडवे ना माझा स्वामी नित्यायाचे, सोडवे ना माझा स्वामी नित्यायाचे, सोडवे ना माझा स्वामी नित्यायाचे, सोडवे ना माझा स्वामी नित्यायाचे.
सोडवील माझा स्वामिनी जयाची, सोडवील माझा स्वामिनी जयाची, सोडवील माझा स्वामिनी जयाची, सोडवील माझा स्वामिनी जयाची.
हो, तुकोबाराय म्हणता, बाबा रे, तुम्हाला जन्म.